नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रमात E D U four two one यातील मूल्यनिर्धारण व मूल्यमापन या पुस्तकाचे आपण वाचन करूया. घटक पाच, शैक्षणिक मूल्यनिर्धारणाची संकल्पना. शिक्षण हे मानवाने संपादन केलेले एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये अनेक प्रकारचे बदल घडवून आणता येतात. हे बदल अपेक्षित दिशेने आणि किती झाले आहेत ते मूल्यनिर्धारणामुळे कळते. शैक्षणिक कार्यक्रमातून निश्चित ठरवलेली विशिष्ट अध्ययन ध्येये साध्य करता आली पाहिजेत असे येथे गृहीत धरलेले आहे. मूल्यमापनाच्या दृष्टिकोनाचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातील उद्दिष्टे, अध्यापन आणि परीक्षण या तीन घटकांमधील अतूट नाते होय. या नात्यांची जाणीव शिक्षणकार्य करणाऱ्या प्रत्येकाला असणे अत्यावश्यक आहे. मूल्यमापनाची अशी प्रक्रिया अभ्यासक्रम किंवा शिक्षणक्रम, अध्यापन आणि अध्ययन तसेच मूल्यमापनाच्याही सुधारणेला चालना देणारी असते. म्हणून मूल्यमापन किंवा मूल्यनिर्धारण हे साधन आहे, साध्य नाही, प्रत्येकाने लक्षात घेणे आवश्यक आहे. शैक्षणिक उद्दिष्टे आणि विद्यार्थ्यांच्या वर्तनात अपेक्षित असलेल्या बदलांची गोळाबेरीज होय. विद्यार्थ्यांच्या राष्ट्रीय, सामाजिक आणि वैयक्तिक गरजांच्या आधारे हा अपेक्षित बदल निश्चित केला जातो. पूर्ण शैक्षणिक यंत्रणा हे बदल घडविण्यासाठी झटत असते. मूल्यनिर्धारणामुळे अपेक्षित धरलेले विशिष्ट उद्दिष्ट अध्ययनातून किती प्रमाणात साध्य झाले आहेत ते कळून येते. विद्यार्थ्यांमध्ये विविध पातळींवर अध्ययनातून झालेले बदल पडताळून पाहण्यासाठी विविध साधने आणि तंत्रांचा उपयोग केला जातो. विद्यार्थ्यांच्या सर्वंकष विकासाचे मूल्यनिर्धारण करण्यासाठी केवळ एकाच साधनाचा किंवा तंत्राचा वापर होऊ शकत नाही. त्यासाठी मूल्यमापन हे व्यापक स्वरूपाचे असावे लागते. मूल्यनिर्धारणाचे महत्त्वाचे हेतू खालीलप्रमाणे सांगता येतील. एक, विद्यार्थ्यांमधील वर्तन बदल किंवा पात्रता प्रामाणिक प्रमाणित करणे. दोन, योग्य शिक्षण देण्यासाठी विद्यार्थ्यांच्या सामर्थ्याचे आणि मर्यादांचे निदान करणे. तीन, विद्यार्थ्यांची वर्गवारी आणि निवड करणे. चार, मार्गदर्शन. मूल्यमापन हा शिक्षणविषयक महत्त्वाचा दृष्टिकोन आहे. मूल्यमापनामुळेच शैक्षणिक उद्दिष्टांची कल्पना स्पष्ट होते. अध्ययन प्रक्रियेचे योग्य व्यवस्थापन करता येते. विविध साधने आणि तंत्रांद्वारे मिळवलेल्या पुराव्यांच्या आधारे विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे सतत आणि व्यापक स्वरूपाचे निदान करता येते. शिक्षणाच्या या सर्व घटकांचा विकासही साधता येतो आणि त्यातूनच एकूणच शिक्षण प्रक्रिया अद्ययावत करता येते. मापन आणि मूल्यनिर्धारण. यामध्ये शैक्षणिक मापन म्हणजे व्यक्तीच्या गुणविशेषांचे प्रमाण ठरविणे होय. मापन म्हणजे केवळ व्यक्तीची तात्कालिक स्थानपात्रता ठरविणे होय. मूल्यनिर्धारण हे केवळ संपादनाशी संबंधित नाही तर सुधारणेशीही निगडित आहे. मूल्यनिर्धारणात निर्णयाची गुणात्मक चिकित्साही असते. मापनात केवळ मोजमाप येते. मूल्यनिर्धारणात व्यक्ती ज्या शिक्षण प्रक्रियेत व शिक्ष प्र परीक्षणातून पार पडली त्या प्रक्रियेचे परिणाम तपासले जातात. सहावा घटक मूल्यनिर्धारणाची भूमिका. पुरावा जमा करून त्याचा अर्थ लावणे म्हणजे मूल्यनिर्धारण होय. निर्णय प्रक्रियेत मूल्यनिर्धारणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोणता निर्णय घ्यावा हे ठरवताना मूल्यनिर्धारण आवश्यक ठरते. इच्छित साध्य किंवा हेतू साध्य करण्यासाठी योजलेले मार्ग तसेच वास्तवातील हेतू आणि वास्तवातील मार्ग हा सर्व बा बाबींसंबंधीचे निर्णय मूल्यनिर्धारणातून घेता येतो. गरजा किंवा उणिवा लक्षात घेऊन त्या दूर करण्यासाठीचे नियोजनात्मक किंवा विकासात्मक मूल्यमापन करण्यासाठीही मूल्यनिर्धारण करावे लागते. प्रत्येक चालू असलेल्या ध्येयसिद्धीच्या प्रक्रियेचेही मूल्यमापन आवश्यक असते. त्यातून प्रक्रियेसंबंधीचे निर्णय कायम ठेवता येतात किंवा बदलता येतात. एखाद्या प्रक्रियेतून साध्य झालेल्या ध्येयाचेही मूल्यमापन प्रक्रियेच्या अंतिम टप्प्यात करता येते. मूल्यमापन हे सतत पुरोगामी असते. त्यातून कोणत्याही कार्यात कोणतेही बदल करावेत, त्याचा विस्तार कसा व किती करावा या सर्वांच्या संबंधीचे निर्णय घेता येतो. यामध्ये सातवा घटक आहे त्रिस्तरीय परीक्षा पद्धती, ती समजून घेऊया. आपल्याला माहीत आहे की भारतातील विद्यापीठे ही विविध विद्याशाखांतील पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देणे आणि त्यांची श्रेणी ठरवणे यासाठी सतत परीक्षा घेण्याच्या संकटात सापडलेली आहे. या कार्यातील मुख्य अडचण ही वाढलेल्या विद्यार्थी संख्येची आहे. अनेक विद्यार्थी अनेक विषयांच्या परीक्षा देत असतात. परीक्षा केंद्रांची संख्याही वाढलेली आहे. केंद्रावर काम करणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या संख्येतही विलक्षण वाढ झालेली आहे. या सर्वांचे व्यवस्थापन करणे अडचणीत झालेले आहे. थोडक्यात विद्यापीठाच्या परीक्षा यंत्रणेवर ताण पडत आहे. या वाढत्या संख्येला तोंड देण्यासाठी परीक्षा पद्धतीत बदल करणे गरजेचे असूनही जुनीच परीक्षा पद्धती विद्यापीठांनी चालू ठेवलेली आहे. परीक्षापूर्व कामे, परीक्षा काळातील कामे आणि परीक्षोत्तर कामे हे तीन टप्पे पूर्वापार पद्धतीनेच पार पाडली जात आहे. म्हणून या परीक्षा पद्धतीचेच पूर्ण मूल्यमापन होणे गरजेचे आहे. मूल्यमापनामुळे या परीक्षा पद्धतीची कार्यप्रणाली आणि मूळ समस्या यांचे समाधानकारक निराकरण करता येऊ शकेल. परीक्षापूर्व टप्पा पाहूया. देशातील बहुतेक विद्यार्थ्या विद्यापीठांना याची जाणीव आहे की परीक्षापूर्व टप्पा परिणामकारक आणि समर्थपणे पा हाताळण्यासाठी काही महत्त्वाच्या समस्यांचे निराकरण करावे लागते. त्यातील काही समस्या अशा असतात की एक, वारंवार होणाऱ्या परीक्षा आणि त्यांची संख्या यांच्याबरोबर निरनिराळ्या परीक्षा घेणे आणि त्यांचा निकाल लावणे ही व्यवस्थापनाच्या दृष्टीने फार मोठी समस्या बनलेली आहे. शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टीने विद्यार्थ्यांच्या वेळोवेळी परीक्षा घेऊन त्यांचे निर्णय लावणे गरजेचे आहे. या परीक्षा तिमाही, सहामाही किंवा वार्षिक असाव्या हाही एक भेडसावणारा प्रश्न आहे. पूर्वीपेक्षा अधिक परीक्षा घेण्याची प्रथा अलीकडे अस्तित्वात आलेली आहे. विद्यार्थ्यांच्या वाढलेल्या संख्येमुळे वि शिक्षक आणि व्यवस्थापनापुढे समस्या निर्माण झालेल्या आहेत. काही विद्यापीठात सत्र परीक्षा पद्धती यशस्वी होऊ शकली नाही, कारण विद्यापीठांची संख्या व अनेक वेळा होणाऱ्या परीक्षा यामुळे सत्र परीक्षा पद्धती योग्य तऱ्हेने हाताळता आली नाही. म्हणून काही विद्यापीठांनी सत्र परीक्षा पद्धतीमध्ये पहिल्या, तिसऱ्या आणि पाचव्या सत्रांच्या परीक्षा महाविद्यालयाकडे तर दुसऱ्या, चौथ्या आणि सहाव्या सत्रांच्या परीक्षा स्वतःकडे ठेवलेल्या आहे. प्रश्नपत्रिकेचे जे स्वरूप असेल ते पाहूया. प्रश्नपत्रिका तयार करण्याचे काम तसे सोपे असले तरी अत्यंत जोखमीचे असते. अध्ययनाची उद्दिष्टे आणि त्यांचा आशय याची पूर्ण व व्यवस्थित जाणीव यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आशयाच्या संदर्भात तपासावयाची उद्दिष्टे कोणती ते निश्चित करून त्यांची सांगड घालणारा आराखडा तयार करा केल्यास प्रश्नरचनेचे काम सुलभ होते. त्यात आशय व उद्दिष्टे यांचे महत्त्व लक्षात घेऊन त्यांचे भारांश गुणांच्या स्वरूपात दाखविता येतात. त्यांच्याशी संबंधित अशी प्रश्नप्रकारांची निवड प्रक्रिया असते. प्रश्नप्रकारानुसार विविध आकृतिबंध वेगवेगळ्या विद्यापीठामधून वापरले जात असते असले तरी खालील आकृतिबंध अतिशय वि विश्वसनीय व सप्रमाण ज समजला जातो. त्यामध्ये भाग एकमध्ये वस्तुनिष्ठ जे असतात ते वीस ते चाळीस प्रश्न वीस ते चाळीस गुणांसाठी ते वीस ते चाळीस मिनिटांचा असू शकतो. दुसरा भाग आहे लघुत्तरी प्रश्न, जे दहा ते वीस लघुत्तरी प्रश्न असतात, जे तीस ते साठ गुणांसाठी असतात आणि त्यासाठी वेळ दिला जातो चाळीस ते ऐंशी मिनिटांचा. तिसरा भाग आहे तो आहे निबंध विभाग, निबंध वजा प्रश्न किंवा दीर्घोत्तरी प्रश्न. त्यामध्ये एक ते तीस निबंध किंवा दीर्घोत्तरी प्रश्न येतात, ज्यामध्ये दहा ते तीस गुण असतात आणि पंधरा ते पंचेचाळीस मिनिटे असतात. यामध्ये दिलेल्या प्रश्नांची संख्या, प्रश्नांसाठी दिलेले गुण आणि प्रश्न सोडविण्यासाठी दिलेला वेळ यामध्ये लवचिकता ठेवून हा नमुना वापरता येतो. या नमुन्यांचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे यात प्रश्नांची संख्या जास्त आहे, म्हणूनच सुमारे चाळीस प्रश्नांच्या प मदतीने पूर्ण पाठ्यक्रमाचा विचार अशा प्रश्नपत्रिकेत करता येतो व सर्व उद्दिष्टेही त्यामुळे तपासता येतात. प्रश्नपत्रिकेची जी निर्मिती करतात त्या प्रश्नकाला आणि परीक्षकाला अध्ययनाचा विषय पूर्ण माहीत असणे आवश्यक आहे. ज्या विषयाची प्रश्नपत्रिका तरा तयार करावयाची आहे त्या विषय अध्यापनाचा ताजा अनुभव प्राश्निकांना असावा अशी अपेक्षा आहे. काही विद्यापीठात दोन किंवा तीन प्रश्निकांकडून प्रश्नपत्रिका तयार करून घेण्याचा प्रघात आहे. प्राश्निकांच्या गटामुळे प्रश्नांच्या आशयात सप्रमाणता सहज आणता येते. प्रश्नांची छाननी करून त्यांनी त्यांचा अध्ययन घटकांशी असलेला संबंध निश्चित करता येतो. प्राश्निकाला प्रश्नपत्रिकेसाठी नमुना उत्तरपत्रिकाही तयार करून द्यावी लागते. निबंध वजा प्रश्न असेल तर त्यांच्या उत्तरात कोणते मुद्दे आले पाहिजे आणि मुद्दे प्रत्येक मुद्द्याला किती गुण दिले पाहिजे हेही ठरवणे आवश्यक आहे. ही माहिती परि परीक्षकाला प्रश्नांच्या गुणवत्ता ठरविताना उपयुक्त ठरते. तशीच उत्तरपत्रिका तपासणाराही उपयुक्त ठरते. उत्तरपत्रिकेचे मूल्यांकन हे केंद्रीय पद्धतीने करणे योग्य आहे. मुख्य परीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली नियोजित ठिकाणी परी परीक्षकांना यात काम करावयाचे असते. प्रश्नांच्या उत्तरात एकमत होईपर्यंत त्यांनी केंद्रावर पूर्ण वेळ काम केले पाहिजे. यावेळी किंवा यामागे दोन हेतू असतात. एक तर परीक्षकांच्या मूल्यांकनात एकवाक्यता येते आणि दुसरे म्हणजे वेळेची बचत होते. केंद्रित मूल्यांकनाचे काम परीक्षकांना कंटाळवाणे वाटते, पण अशा कामाची योग्य वाटणी आणि योग्य मानधनाची हमी दिल्यास ते त्रासदायक वाटणार नाहीत. परीक्षा आयोजनाचा टप्पा समजून घेऊया. परीक्षा घेण्याच्या सं टप्प्यात निरनिराळ्या परीक्षा केंद्रे ठरविलेली जातात. विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर क्रमांक दिला जातो. ओळखपत्रांची व्यवस्था केली जाते. विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था ठेवली जाते. त्याचबरोबर फिरत्या परीक्षा पर्यवेक्षक पथकांची नेमणूक करावी लागते. प उत्तरपत्रिका जमा करून व त्या व्यवस्थित बांधून मुख्य केंद्राकडे पाठवण्याची प व परीक्षकांकडे पोचवण्याची दक्षता घेतली जाते. त्या उपलब्ध माहिती आणि अनुभवाच्या आधारे प्रत्येक कृती काळजीपूर्वक ठरविली जाते. नियोजनाप्रमाणे प्रत्येक कृती होते की नाही याची मा खात्री करून घेतली जाते. परीक्षेनंतरचा जो टप्पा असतो तो पाहूया. परीक्षेनंतरचा टप्प्याचे शैक्षणिक आणि व्यवस्थापकीय असे दोन पैलू असतात. व्यवस्थापनात मूल्यमापनाचा कार्यक्रम, गुणपत्रिका आणि निकाल जाहीर करणे ह्या गोष्टी येतात. तर शैक्षणिक कामात परीक्षणाचे विश्लेषण, प्रश्नांचे विश्लेषण आणि उमेदवारांच्या परीक्षेतील प्रगतीचे सर्व सांख्यिकी विश्लेषण करून मूल्यमापन केले जाते. त्यातून वेगवेगळ्या परीक्षेतील प्रश्नांची गुणवत्ता सुधारण्यासाठी याचा उपयोग केला जातो. आठवा मुद्दा पाहूया, परीक्षा पद्धतीत सुधारणा करण्याची गरज. आपली प पारंपरिक परीक्षा पद्धती विषयाच्या माहितीवरच अधिक भर देते. विद्यार्थ्यांमध्ये योग्य प्रकारची अभिरुची, वृत्ती आणि आपल्या कल्पना इतरांपर्यंत पोहोचवण्याचे संप्रेषण कौशल्य प्राप्त होणेही आवश्यक असते. केवळ शाळा आणि महाविद्यालयातून शिकण्याची प्रवृत्ती विकास न होता जीवनभर शिकण्याची वृत्ती जोपासण्याचे प्रयत्न त्यांनी केले पाहिजे. सध्याची परीक्षा पद्धती पुढे चालू ठेवली तर ही शैक्षणिक उद्दिष्टे गाठता येणार नाहीत, म्हणून परीक्षा प पद्धती बदल क करणे गरजेचे आहे. परीक्षांचे उपयोग विद्यापीठांच्या शिक्षणावर नियंत्रण ठेवण्याऐवजी शिक्षणातून अध्ययन प्रक्रियेचा विकास होण्यासाठी मार्गदर्शक ठरावा ला असा असला पाहिजे. पारंपरिक परीक्षा पद्धती खालील दोष आहेत. एक, प्रश्नपत्रिका आणि तिच्यातील प्रश्न सदोष असतात. प्रश्नांच्या निवडलेल्या पाठ्यक्रमातील आशय आणि अतिशय अपुरा असतो. प्रश्नपत्रिकेचा ठराविक साचा आणि त्या दिलेल्या वैकल्पिक प्रश्न असे असतात की मर्यादित आशयाचा अभ्यास केला तरी विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण होऊ शकतो. दोन, मूल्यमापन लेखी परीक्षेपुरतेच मर्यादित असते, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या विकासाच्या विविध पैलूंचे मूल्यमापन होऊ शकत नाही. तीन, प्रात्यक्षिक परीक्षा विश्वसनीय नाहीत. चार, विद्यार्थ्यांच्या उणिवांची चिकित्सा करून त्या दूर करण्याचे प्रयत्न वाढीला लावणे, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे किंवा त्यांना भविष्यातील प्रगतीच्या दिशा दर्शविणे, त्यांची वर्ग वर्गीकरण करणे यापैकी कोणतेही कार्य आजच्या परीक्षा पद्धतीतून होऊ शकणार नाही.
परीक्षा डोळ्यापुढे ठेवून शिकवले जाते हे सर्वज्ञात आहे. विद्यार्थीही परीक्षेसाठीच अभ्यास करतात आणि अभ्यासक्रमावरही परीक्षांचा प्रभाव पडतो. सदोष परीक्षा पद्धतीचा परिणाम शिक्षणातल्या सर्वच क्षेत्रावर झालेला दिसतो. म्हणून परीक्षा पद्धतीत खालील बदल होणे अत्यावश्यक आहे. परीक्षा अशा असाव्यात की ज्यातून शैक्षणिक फलश्रुती म्हणजे अचिव्हमेंट अधिक चांगले मोजमाप झाले पाहिजे. आणि दुसरं म्हणजे वर्गातील अध्यापन, विद्यार्थ्यांची अभ्यास करण्याची सवय आणि अन्य शैक्षणिक घटक यातील अपेक्षित बदल घडवून आणला पाहिजे. हे सर्व भारतीय शिक्षण आयोगाने परीक्षा पद्धतीच्या सुधारणेच्या गरजेवर भर दिलेला आहे. भारतीय शिक्षण आयोग एकोणीसशे एक्क्याऐंशी ते ब्याऐंशी, प भारतीय विद्यापीठ आयोग आणि कलकत्ता विद्यापीठ आयोग या यांना विद्यापीठाच्या परीक्षा पद्धतीतील अनेक दोष दाखवून दिलेले आहेत. राधाकृष्णन आयोगाने तर त्यांच्या अहवालात अगदी योग्य शेरा मारला आहे. आयोगाने म्हटले आहे, We are convinced that if we are to suggest any single reform in university education, it would be that of examination. माध्यमिक शिक्षण आयोग एकोणीसशे बावन्न यांनी आपल्या निरीक्षणातून नोंदविले आहे, In short, internal examination are exercising a restricting influence over the entire field of education to such an extent as almost to nullify its real purpose. नववा घटक पाहूया. यामध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाचे कृती नियोजन समजून घेऊया. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाने परीक्षा पद्धतीत सुधारणा करण्यासाठी आपली कृती योजना प्रसिद्ध केली होती. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये आयोगाने परीक्षा पद्धतीत सुधारणा करताना येणाऱ्या अडचणी याविषयी चर्चा करण्यासाठी चार विभागीय कार्यशाळा घेतल्या होत्या. यामध्ये परीक्षा श्रेणीत देण्याच्या पद्धतीविषयी सखोल चर्चा झाली होती. आयोगाने एकोणीसशे शहात्तरमध्ये कृती नियोजनात काही सुधारणा केल्या. या सुधारणांची अंमलबजावणी कशी केली पाहिजे याची माहिती त्यात दिली गेली. विद्यापीठ अनुदान आयोगाने सुचवलेल्या कृती नियोजनाची ठळक वैशिष्ट्ये म्हणजे अंतर्गत मूल्यनिर्धारण, गुणांऐवजी श्रेणी देणे, प्रश्नपेढी तयार करणे आणि सत्र परीक्षा पद्धती सुरू करणे. उपक्रमावर त्यांनी दिलेला भर होय. अंतर्गत मूल्यनिर्धारण यामध्ये परीक्षा ही योग्य प्रकारची शैक्षणिक प्रक्रिया व्हावी असे वाटत असले तरी परीक्षेतून विद्यार्थ्यांना ठराविक काळानंतर त्यांची अभ्यासातील प्रगती स्पष्ट कळाली पाहिजे. दुसरे असे की शिक्षकाला परिणामकारकपणे शिकविण्यासाठीही काही ठराविक काळाने विद्यार्थ्यांची प्रगती कळणे गरजेचे आहे. योग्य प्रकारच्या अंतर्गत मूल्यनिर्धारणाच्या पद्धतीमुळे विद्यार्थ्याला अभ्यासाच्या योग्य सवयी जडविण्यास उत्तेजन मिळते. सातत्याने अभ्यास करण्याची सवय आणि अध्यापनाची योग्य प्रवृत्ती त्यामुळे वाढीला लागते. अंतर्गत मूल्यनिर्धारणासाठी सुमारे शेकडा पन्नास गुण राखून ठेवायला हरकत नाही. अंतर्गत मूल्यनिर्धारण ही अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे की जिच्यामुळे शिक्षणातले अध्ययन, अध्यापन आणि परीक्षा या प्रक्रियांमध्ये एकात्म आणता येणे. अंतर्गत मूल्यनिर्धारण पद्धतीमुळे विद्यापीठ अन्य परि कौशल्य आणि उद्दिष्टे यांचीही तपासणी करता येणे शक्य होते. गुण आणि श्रेणी. सध्याची परीक्षा घेत असलेल्या पद्धती म्हणजे विद्यार्थ्यांची उत्तरपत्रिका तपासून त्याला गुण देणे होय. सांख्यिकी विश्लेषणातून असे आढळून आले आहे की जेव्हा परीक्षक उत्तरपत्रिका तपासतो तेव्हा गुणदानात पाच टक्क्यापेक्षा अधिक चुका होण्याची शक्यता पन्नास टक्के एवढी असते. म्हणून सात बिंदूंची श्रेणी स्वीकारणे सोयीचे आहे. O B O A B C D E आणि एफ या प्रकारच्या श्रेणी पद्धतीमुळे गुणदानातील दोषांवर बरीच मात करता येते. प्रश्नपेढी. विद्यार्थ्याला त्यांची परीक्षा कशी घेतली जाणार आहे हे कळले पाहिजे. ठरवलेल्या पाठ्यक्रमाच्या नि निरनिराळ्या भागांवर अनेक प्रश्न त्याला देऊन हे दर्शवणे योग्य असते. यामुळे प विद्यार्थ्याला परीक्षेमध्ये त्याच्याकडून काय अपेक्षा आहे हे कळते. विद्या प्रश्नपत्रिका तयार करायला खूप कमी वेळ मिळतो. परिणाम प्रश्नकर्त्याकडून तयार झालेल्या प्रश्नपत्रिका दोषपूर्ण निघ निघते. प्रश्नपेढीमुळे या अडचणीवर मात करता येते. सत्र पद्धती. यात शैक्षणिक वर्ष हे दोन किंवा तीन भागात विभागलेले असते. प्रत्येक भागाला सेमिस्टर किंवा सत्र असे म्हणतात. यात प्रत्येक पाठ्यक्रम हा स्वयंपूर्ण घटक असतो. सत्र पद्धतीत विद्यार्थी ज्या पाठ्यक्रमात अनुत्तीर्ण होतो त्यामध्येच त्याला पुन्हा परीक्षा देऊन उत्तीर्ण व्हावे लागते. इतर सर्व विषयांची पुन्हा परीक्षा देण्याची गरज नसते. परीक्षा पद्धतीतील सुधारणा हे या केवळ मूल्यमापन तंत्रनात तंत्रात केलेल्या सुधारणा नाहीत, तर व्यापक दृष्टीने शैक्षणिक प्रक्रिया विद्यार्थ्यांचा सर्वंकष विकास घडवून आणण्यासाठी समर्थ व्हावी असा हे त्यामागे हेतू आहे. पण दुर्दैवाने याची जाणीव अनेक शिक्षक व प्रशासकांना अजूनही झालेली नाही. परीक्षा सुधारणाविषयी राष्ट्रीय चर्चासत्र. भारतीय विद्यापीठ संघटनेने जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये महाबळेश्वर येथे परीक्षा पद्धतीत सुधारणा या विषयावर राष्ट्रीय चर्चासत्र आयोजित केले होते. या चर्चासत्रातून खालील प शिफारशी करण्यात आल्या. एक, राष्ट्रीय स्तरावर व्यावसायिक कसोटी सेवा संघटना, नॅशनल स्टे टेस्टिंग सर्व्हिस स्थापना केली पाहिजे. ती सेवाभावी वृत्तीने या क्षेत्रात का काम करेल आणि अशी अपेक्षा या शिफारशीत आहे. दोन, प्रत्येक विद्यापीठाने ते स्वतःची प्रश्नपेढी विकसित करावी. तीन, सततची अंतर्गत मूल्यनिर्धारण पद्धती. विद्यापीठांनी स्वीकारलेल्या जेणे गुणांऐवजी श्रेणी देण्याची पैलू चालू आहे. तेथे प्रत्येक विषयासाठी स्वतंत्र श्रेणी म्हणजे कन्व्हर्सेशन टेबल तयार करून श्रेणी रूपांतर कोष्टक वापरले जावे. पाच, प्रत्येक विद्यापीठास खालील उपक्रम राबविणे उत्तेजन दिले जावे. त्यातील पहिला आहे अभ्यासक्रमांची व पाठ्यक्रमांची चिकित्सा व सुधारणा. दोन, परीक्षांसाठी आराखडा व तक्त्यांचा वापर. तीन, वस्तुनिष्ठ लघुत्तरी आणि दीर्घोत्तरी प्रश्नांचा योग्य प्रमाणात वापर. चार, पर्यायी प्रश्नात घट. पाच, उत्तरपत्रिकेचे मूल्यनिर्धारण करण्यासाठी गुणदान योजनेची निर्मिती व वापर. सहा, उत्तरपत्रिका तपासणीसाठी यथोचित व निवड पद्धती. सात, शिक्षक, परीक्षक आणि प्राश्निकांच्या प्रशिक्षणाची जबाबदारी. या पाठाचा सारांश पाहूया. उच्च शिक्षणाच्या संदर्भात नेमलेल्या अनेक आयोगांनी उच्च शिक्षणाची ध्येय अत्यंत स्पष्टपणे सांगितली आहेत. ही सर्वसाधारण ध्येये लक्षात घेऊन शिक्षणाची विशिष्ट उद्दिष्टे सा निश्चित केली जातात. पूर्व निश्चित केलेल्या उद्दिष्टांच्या प्राप्तीसाठी योग्य प्रकारे शैक्षणिक प प्रक्रिया घडवून शैक्षणिक ध्येय साध्य करणे शक्य आहे. मूल्यमापनाचा दृष्टिकोन शिक्षणात स्वीकारला तर उद्दिष्टे, अध्यापन आणि परीक्षण या शिक्षणातील महत्त्वाच्या ती प्र प प्रक्रियात एकात्मता येते व उत्तम शिक्षण प्रक्रिया होते. विद्यापीठ अनुदान आयोगाने सुचवलेल्या परीक्षा पद्धतीतील सुधारणांमुळे मूल्यमापनाच्या सुधारणेला फार महत्त्व दिले आहे. परीक्षापूर्व, परीक्षा आणि परीक्षोत्तर या सर्व टप्प्यांमधील परीक्षा सुधारणांबद्दल सविस्तर सूचना व शिफारशी केलेल्या आहेत. धन्यवाद.